महाराष्ट्र एनजीओ समितीचे राज्यस्तरीय अधिवेशन येत्या मंगळवारी म्हणजे एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळात गणेश कला क्रीडा मंच येथे होणार आहे. राज्यभरातील स्वयंसेवी संस्था मोठ्या संख्येने या अधिवेशनात सहभागी होणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र एनजीओ समितीचे राज्याध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी उपाध्यक्षा सारिका आटोळे, राज्य संपर्क प्रमुख संदीप बोटे, संजय भोसले, अश्विनी कसबे, कृष्णांत पवार, रविसागर हाळवणकर, ऋषभ आमने, संजना चेंडे, पूजा खडसे, शीतल उगले आदी उपस्थित होते. डॉक्टर युवराज येडुरे म्हणाले, या अधिवेशनात महाराष्ट्रातील स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी एकत्रितपणे सहभागी होऊन महाराष्ट्रातील सामाजिक समस्या, विकास आणि समाजातील काम करण्याच्या शासनाच्या व कंपनीच्या सी एस आर निधीतून विविध उपक्रम राबवण्यासाठी चर्चा व ठराव करणार आहेत. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी आदर्श ग्राम योजनेचे अध्यक्ष पोपटराव पवार असणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, उद्योगमंत्री उदय सामंत, उद्योग राज्यमंत्री इंद्रनील नाईक, माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर, आमदार रोहित पवार यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. धर्मदाय आयुक्त अमोघ कालोती, विभागीय प्राप्तिकर अधिकारी नितीन वाघमोडे, टेंडर गुरुचे संचालक हर्षद बर्गे, महा सी एस आर डेव्हलपमेंट असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मोरे, हार्टफुलनेस इन्स्टिट्यूटचे महाराष्ट्र व गोवा राज्य समन्वयक डॉक्टर अंजली बापट, नाशिक विभागीय समन्वयक डॉक्टर विकास देव अधिवेशनात मार्गदर्शन करणार आहेत. मंत्रालय समन्वय समिती सदस्य प्राध्यापक doctor Bapusaheb Adsul, M I T राष्ट्रीय सरपंच संसदचे कार्याध्यक्ष योगेश पाटील, महाराष्ट्र पर्यावरण समन्वय समितीचे सल्लागार संजय भोसले, उद्योजक विक्रम उगले आदी यावेळी उपस्थित राहणार आहे, असंही डॉक्टर येडुरे यांनी नमूद केलं.
नमस्कार, मी युवराज येडुरे, अध्यक्ष महाराष्ट्र एन जी ओ समिती. गेली अकरा वर्ष महाराष्ट्रातल्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून जे काही सामाजिक उपक्रम घेतले जातात ते निधी अभावी राबवू शकत नाहीत, यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व एन जी ओना एकत्र करून राज्याचं एक राज्यव्यापी अधिवेशन येत्या मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी गणेश कला क्रीडा सभागृह या ठिकाणी आयोजित केलेलं आहे पुण्यामध्ये. तर सर्व महाराष्ट्रातल्या एन जी ओने एकत्र येऊन हे राज्य अधिवेशन सक्सेस करावं यासाठी मी सर्वांना या तुमच्या माध्यमातून विनंती करतो आणि त्यांना आमंत्रण देतो. आणि ज्या बाबतीत आपल्याला ज्या अडचणी आहेत, मग सी एस आर असू दे किंवा शासकीय निधी असू दे, जे काही प्रकार असतील त्या प्रकारामध्ये आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी महाराष्ट्रातल्या एन जी ओना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करून त्यांना निधी अभावी जे काही मिळत नाही किंवा सामाजिक काम करू शकत नाही ते करून देण्यासाठी महाराष्ट्र एन जी ओ समिती सज्ज आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याच्यानंतर उदयदादा सामंत आणि तसे अनेक मंत्री महोदय आहेत आणि अध्यक्षस्थानी पद्मश्री पोपटराव पवार सर हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.